दर्शक हो नमस्कार. डॉक्टर्स टॉकमध्ये मी सरदार जाधव आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपल्या या पॉडकास्टच्या सिरीजमध्ये आपण ध्वनी प्रदूषणावरती बोलतोय, कारण ध्वनी प्रदूषण हे आपल्या आरोग्यावरती परिणाम करतं हे आपण ऐकत होतो. वेगवेगळ्या पेपरमधनं किंवा वेगवेगळ्या न्यूजमधनं, माहितीमधनं, व्हॉट्सअपमधनं आपण त्याची माहिती जाणून घेतो, परंतु खरंच त्याचा परिणाम होतो का आणि त्याची लक्षणं काय असतात हे जाणून घेण्यासाठी आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत Doctor Shilpa Hujurbazar madam. Madam नमस्कार. मॅडम प्रसिद्ध स्पीच थेरपिस्ट आहेत, वाचा श्रवण तज्ज्ञ सुद्धा आहेत आणि संवाद स्पीच अँड हिअरिंग क्लिनिक आणि रिसर्च फाउंडेशन याच्या संचालिका आहेत. वेगवेगळ्या पुरस्कारांच्या वरती आणि वेगवेगळ्या कामावरती काही एपिसोड्समध्ये आपण बोललेलो आहोत, परंतु सगळ्यात महत्त्वाचा जो एपिसोड आपण घेतलेला आहे की ध्वनी प्रदूषणाचा होणारा आरोग्यावरती परिणाम, त्याची लक्षणं, आजार आणि त्याच्यावरचे ट्रीटमेंट, त्याच्यावरचे उपचार, तर याबद्दल आपण महत्त्वाचं बोलणार आहोत. दर्शकांना मी हेही आवाहन करेन की आपल्या सर्वांच्या मनामध्ये खूप सारे प्रश्न असतात, शंका असतात, तर ते आवर्जून कमेंट बॉक्समध्ये किंवा इनबॉक्समध्ये विचारून ठेवा. मॅडमांशी वेगवेगळ्या पॉडकास्टच्या सिरीजच्या माध्यमातून आम्ही ते घेत जाऊ. महत्त्वाचं म्हणजे मागच्या भागामध्ये आपण वाहनांच्या जे कर्णकर्कश हॉर्न असतात, सायलेन्सर असतात, तर त्याचा त्या ध्वनी प्रदूषणाचा आपल्यावरती काय परिणाम होतो थोडक्यात जाणून घेतलं होतं. त्याचाच एक भाग पुढचा आपण थोडक्यात जाणून घेणारच आहोत. परंतु घरगुती जी उपकरणं असतात आपली, मिक्सर असेल, वॉशिंग मशीन असेल, फॅन्स असतील, इव्हन ए सीसुद्धा, तर या सर्वांचा काही का असण्या थोडाफार परिणाम आपल्यावरती होतो आणि तो होत असताना आपण ते कसं मोजलं पाहिजे, घरगुती गृहिणी आपल्या जाता जाता एखाद्या ॲपनं कसं मोजू शकतील आणि त्याचा इफेक्ट आपल्या मुलांच्यावरती वगैरे होतोय का हे थोडक्यात ते पाहू शकतील, हे मार्गदर्शन आज आपल्याला मिळणार आहे. आपण पुन्हा एकदा स्वागत आपलं. आपण आजच्या घरगुती उपकरणांच्या बद्दल, इलेक्ट्रॉनिक वस्तू असतील किंवा इतर गोष्टींच्या बद्दल आपण त्याच्यापासून होणाऱ्या ध्वनी प्रदूषणावरती बोलणार आहोतच, परंतु मागच्या भागामध्ये आपण वाहनांची जी प्रदूषणाची सिस्टीम आहे, हॉर्न्स असतील किंवा सायलेन्सर असतील याच्यावरनं बोललो. महत्त्वाचं म्हणजे आपण हवाई जहाज, विमानं असतील किंवा जहाजं असतील समुद्रातली, तर यांचा परिणामावरती थोडक्यात एक बोलायचं राहून गेलं होतं, तो एक मुद्दा आपण कव्हर करूया. जहाजं ही समुद्रात आहेत, जहाजांचा आवाज इतकाही त्या एम्प्लॉईजवरती जास्त होत नसेल, परंतु त्याचा परिणाम आपल्या लोकांच्यावरती किंवा इतर कुठल्या इकोसिस्टीमवरती होतो का किंवा कसा होतो?
जेव्हा मोठी जहाजं, मालवाहतूक ही सगळी समुद्रातून केली जाते, त्यामुळे मोठी जी जहाजं जातात किंवा आपण आता क्रूजवर जातो, समुद्र पर्यटन पण खूप वाढलेलं आहे, तर त्याची जी इंजिन्स असतात ती पाण्याखाली असतात आणि त्याचे प्रचंड मोठे आवाज असतात आणि त्याचा परिणाम डॉल्फिन्स किंवा वेल्स या माशांवर होताना दिसून आलाय आणि समुद्रातली इकोसिस्टीम पण डिस्टर्ब होते आहे, म्हणजे ती विचलित होते आहे.
वाढलेलं आहे आता. हम्म.
आणि मग त्या रूटवर मासे न दिसणं किंवा त्या भागामध्ये त्यांचं जे छोटे मासे आहेत जे त्यांचं खाणं आहे ते उपलब्ध न होणं आणि त्यामुळे ती दूर दूर जाणं हे घडताना दिसतंय.
हं, हं, हं. हं.
त्यांच्या एकूण आरोग्यावरही आहे. आणि आपल्याला वाटतं ते समुद्रात आहेत मासे, मला काय घेणं देणं, पण आपली जी जैविक चेन आहे, म्हणजे जी खाद्य चेन म्हणतात, तर ज्याच्यामध्ये प्राथमिक भक्षक असतो आणि आपण पुढे आहोत, आपण ह्या चेनमध्ये खूप शेवटी आलेलो आहोत.
हो, हो, हो. हं. हं.
तर जर एक जरी त्यातली कडी निखळली तरी आपल्या स्वतःच्या अस्तित्वाला धोका निर्माण होणार आहे.
हं, हं, हं.
त्यामुळे स्वार्थीपणे विचार करणं अत्यंत गरजेचं आहे.
नाही, तो बायोडायव्हर्सिटीचा एक भाग आहे, जैवविविधतेचा, की प्रत्येक जीव आणि एक सिस्टीम जी आहे, इकोसिस्टीम नैसर्गिक, ती चालत राहिली पाहिजे.
हम्म. हम्म. त्याचं
नाहीतर कुठेही ती थोडीफार जरी ब्रेक झाली तर त्याचा माणसाच्याच नाही तर सर्वांच्याच आरोग्यावरती आणि सगळ्याच जीवनावरती परिणाम होतोच होतो.
आरोग्यावर परिणाम होतो.
तसा या
हवाई जहाजांच्या बाबतीत म्हटलं, विमानांच्या बाबतीत म्हटलं तरीही सुद्धा असंच आहे की पक्ष्यांचा अपघात होणं टेक ऑफ लँडिंगच्या वेळी हे खूप महत्त्वाचं आहे की तिथे आजूबाजूला पक्षी असतात आणि त्यांच्या इकोसिस्टीमवर पण त्याचा परिणाम होताना दिसतो या आवाजांचा.
हा. हं. हं. त्यांच्या आवाजांचा.
आणि ते जे जवळ राहतात त्यांना बऱ्याचदा हृदयविकार, म्हणजे मध्ये एक इंटरनॅशनल स्टडी केला होता की जे खूप वाहतुकीच्या जवळ राहतात किंवा एअरपोर्टच्या जवळ जे राहतात, सतत मोठ्या एअरपोर्टच्या जवळ राहतात, तिथे त्यांच्या शारीरिक ह्याच्यावर खूप परिणाम झालेला दिसून आलाय.
हं. हं, हं. मी त्या
हृदयविकाराचं प्रमाण जास्त आहे, मानसिक अस्वास्थ्य, चिडचिडेपणा किंवा नैराश्य ह्यांचं गंभीर मानसिक आजारांचं प्रमाण आसपास राहणाऱ्यांवर आहे किंवा मुलांच्या बौद्धिक वाढीवर पण परिणाम दिसून आलाय.
हं. त्याच्या आसपास राहणाऱ्यांच्या. आता या याच्यावरती प्रिव्हेन्शन म्हणून किंवा काळजी म्हणून शासनानंच काहीतरी करणं, किंवा हे जी मोठमोठी जहाजं असतात या ठिकाणी तर आता माणूस म्हणून त्याच्यावरती जास्त काही करू शकत नाही, तर काय हे आहे त्याच्यासाठी?
वैयक्तिक लेवलला मी जे म्हटलं की आपण मी एक जर्मनीतल्या एका व्यक्तीशी इंटरॅक्ट करताना ती म्हणाली, मी जेव्हा बाहेर जाते तेव्हा मी विचार करते की विमानाने गेलं तर किती त्याचा परिणाम निसर्गावर होणार आहे आणि मला पर्याय ट्रेन किंवा दुसरा काही उपलब्ध आहे का की जो निसर्गावर कमी पर्याय परिणाम करेल.
हा. हम्म. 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 परिणाम करेल.
हा विचार आपण करतच नाही. मला गल्लीच्या कोपऱ्यावर जायचंय, मी स्कूटर घेऊन जाणार.
हो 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 हो.
मला चालत जाण्याच्या अंतरावर मी माझी चार चाकी गाडी घेऊन जाणार.
किंवा जिथं सायकल घेऊन जाऊ शकतोय.
चालत किंवा सायकल सारखे पर्याय आपण आपल्या जीवनात घेणं, पुन्हा आणणं हे फार गरजेचं आहे. आणि प्रत्येक वाहन निवडताना त्याचा आपल्या इकोसिस्टीमवर किती परिणाम होतो, मग त्यातल्या त्यात सोपं, टाळणं शक्य नाहीये, पण त्यातल्या त्यात जो कमी परिणाम करेल हा निवडणं अत्यंत गरजेचं आहे.
मला एक यातनं असा मुद्दा सुचतोय की ही लोकांना तर जाणीव नाही आहे, कारण खूप सारे आपापल्या जगामध्ये, आपल्या संसारामध्ये, आपल्या करिअरमध्ये, जीवनामध्ये प्रचंड बिझी असतात आणि हा विचार ट्रिगरसुद्धा होऊन जात नाही की याच्यामुळे एवढा परिणाम होत असेल. तर या ठिकाणी गाडी विकणाऱ्या कंपन्यांनी असेल, शासनानं असेल, जसं आपण गाडीचं लायसन देताना त्याला काही सांगतो गोष्टी की हे असं असं तू नियम पाळले पाहिजे, हे झालं पाहिजे, याच्यातले हेही गंभीर लक्षणे, तू हेल्मेट नाही घातलंस तर, तर तसं गाडी विकताना किंवा गाडी देतानाच या लोकांना तुमच्या गाडीचा हा हा आवाज किंवा ह्याच्यामुळे हे हे परिणाम अजून आहेत त्याचीही जाणीव ठेवा.
होऊ शकतं. हो.
हे जर आधीपासूनच त्यांच्यात एक संवेदनशीलता जागी करून ठेवली तर प्रत्येक वेळी त्यांच्या मनात ती राहील गोष्ट. म्हणजे
खूप छान कल्पना आहे की ॲट सोर्स, म्हणजे मी जर एखादं इक्विपमेंट विकतेय, वॉशिंग मशीन विकते, मिक्सर विकते, तर तुमचा मिक्सरचा आवाज वाढला तर तुम्ही लगेच सर्व्हिसिंग करून घ्या.
हां. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्या आवाजाच्यानेच आपण हां वॉशिंग मशीन चालू आहे, माझा क्लिनिंग रोबो चालू आहे किंवा ए सी चालू आहे, बंद आहे, तर त्याच्या आवाजाबाबत आपण सजग राहणं अत्यंत गरजेचं आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
कारण ज्या क्षणी आवाज वाढतो त्या अर्थी ते इक्विपमेंट खराब व्हायला लागलंय आणि मग त्याचं ध्वनी प्रदूषणात, तुमच्या घरातल्या ध्वनी प्रदूषणात निर्माण निर्मिती होते.
खराब झालेलं असतं. नाही, खरंच स- सर्व दर्शकांना आणि सर्वात महत्त्वाचं गृहिणींना हे मी आवाहन करेन की बाबा हे दुर्लक्षित करण्यासारखी गोष्ट नाही आहे, फार सिरियस आणि फार महत्त्वाची गोष्ट आहे.
गोष्ट नाही आहे.
आपली लहान मुलं ज्यावेळी अभ्यास करतात लक्ष लागत नाही म्हणतात, वाचलेलं लक्षात राहत नाही आहे म्हणतात, किंवा खूप साऱ्या गोष्टी अशा मानसिक ज्यावेळी आपल्याला काही लक्षणं दिसतात त्यावेळी आपण त्यांच्या खानपानाकडे लक्ष देतो, इतर वातावरणाकडे लक्ष देतो, परंतु याही छोट्या मोठ्या ज्या गोष्टी आहेत ध्वनी प्रदूषणासारख्या, घरातल्या वेगवेगळ्या इन्स्ट्रुमेंटच्या आवाजांच्या, तर त्यावरही महत्त्वाचं लक्ष देणं गरजेचं आहे आणि त्याच्यावरती आता आपण बोलणार आहोत. पहिला प्रश्न हाच असेल की घरामध्ये टीव्ही आहे, म्युझिक सिस्टीम आहे, मिक्सर, वॉशिंग मशीन यांच्या आवाजाचं खरंच प्रदूषण होतं का, किंवा त्याला प्रदूषण म्हणून गृहीत धरलं जातं का?
जेव्हा नव्वद डेसिबलच्या पुढे जातो तेव्हा नक्की ऐंशी म्हणू आपण, घरात जरा मर्यादा मागे आणू, कारण आपण आपलं वातावरण आहे, आपल्या नियंत्रणात आहे.
हम्म.
त्यामुळे ऐंशी डेसिबलच्या पुढे जर तुम्ही कोणताही आवाज करत असाल तर तुम्ही प्रदूषणाला हातभार लावताय.
हम्म. हम्म.
मग तुमचा वॉशिंग मशीनचा तुटलेला बेल्टमुळे ते जोरात थडथड वाजत असेल तरी, किंवा मिक्सरच्या आवाजाने होत असेल तरी, डी आपण घरामध्ये साऊंड सिस्टीम्स लावतो हल्ली, वेगवेगळी स्टिरिओज लावतो, तर त्यानेही तुम्ही ध्वनी प्रदूषण तुमच्यासाठीच तयार करताय.
मोठ्यानं लावतो आवाज. हम्म.
भले शेजाऱ्यांपर्यंत पोचताय ना पोचताय, पण तुमच्यासाठी निश्चित तयार करताय. आणि घरात एकच व्यक्ती नाही आहे की समान वयोगट नसतो, वयस्कर असतात, तानी बाळं असतात.
हो.
तर जर तुमच्या घरात लहान मूल असेल तर तर अगदी जाणीवपूर्वक तुम्ही ही काळजी घ्यायला पाहिजे, कारण त्याचे कान आणि हे अतिशय कोवळे आणि नूतन असतात. तर त्यामुळे त्याच्या झोपण्याच्या वेळा किंवा वयस्कर व्यक्तींच्या झोपण्याच्या वेळामध्ये ह्या प्रकारचा, किंवा जनरली दुपारचा आणि रात्री दहा नंतरचा वेळ जो सगळ्यांच्या विश्रांतीचा वेळ आहे, त्यावेळी ह्या सिस्टीम्स लावायच्या नाहीत.
हम्म.
बऱ्याचदा असं होतं की दुपारी वॉशिंग मशीन लावलं जातं किंवा मला आत्ता वेळ आहे तर मी टी व्ही मोठ्याने बघीन, कारण माझं काम आटपून मी आत्ता फ्री झाले.
हम्म, हम्म. हम्म.
तर ही जी मानसिकता आहे ती दुसऱ्यांचा विचार न करणारी आहे, ती करणं आवश्यक आहे. मुलांच्या अभ्यासाच्या वेळेत आजी आजोबांनी टी व्ही बघणं टाळावं.
हम्म,
तर हे थोडं कुठेतरी एक कुटुंब म्हणून सगळ्यांनी बसून हे निर्णय घेणं गरजेचं आहे.
हे जबाबदारीनं आपण लक्ष द्यायला पाहिजे.
हम्म, द्यायला पाहिजे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, मगाशी आमच्याच ऑफिसमधल्या एका स्टाफने सांगितलं होतं त्यांच्या घरातला किस्सा की मिक्सर लावल्यानंतर जो कर्णकर्कश काही वेळेला मिक्सरचा आवाज होतो, त्यानंतर त्यांची लहान मुलगी रडते किंवा तो लहान तान्हं रडतं, तर तो खरंच तो एक इफेक्ट आहे आणि तो ध्वनी प्रदूषणाचा एक परिणाम आहे असंही म्हटलं जातं.
हम्म, हम्म.
मॅडमने त्याच्यावरती खूप छान मार्गदर्शन केलं होतं. आम्हाला पुढचं एक असं एक मुद्दा पाहिजे आहे की महिला असतील किंवा घरामध्ये जे कोणी कुटुंबातले सदस्य असतील यांना जर घरामधलं ध्वनी प्रदूषणाची माहिती घ्यायची असेल किंवा ती किती टक्के होत आहे, किती पर्सेंटेजमध्ये व्हायला लागलं आणि ते किती कमी असायला पाहिजे, हे जर जाणून घ्यायचं असेल तर काय ॲप आहेत किंवा कुठल्या इन्स्ट्रुमेंट्सवरती ते चेक करू शकतात?
आपल्याकडे मोबाईल सारखं घातक आणि विधायक असं दोन्ही असणारं उपकरण आहे.
त्याच्या वाप वापरावरती अवलंबून असणारं.
तर तुम्ही ॲप डाउनलोड करताना तुम्ही आता ह्या टाईपची ध्वनी प्रदूषण मोजणारी जी ॲप्स आहेत, ज्याला साऊंड लेवल मीटर ॲप्स म्हणतात, त्यातलं एखादं तुम्ही डाउनलोड करू शकता आणि स्वतःला सवय लावून घेऊ शकता की अरे चल बघूया, कुतूहल.
हम्म. हम्म. हम्म.
आणि जेव्हा आई वडील करतात तेव्हा मुलांना त्याची सवय लागते, हा मी एवढा आवाज करतोय म्हणजे हा, हा आवाज प्रदूषण पातळीला गेलेला आहे.
बरोबर.
आणि मग आपण हे संस्कार पुढच्या पुढच्या पिढीवर देऊ की आपण आवाजाचं ध्वनी प्रदूषण हे कमी केलं पाहिजे. तर त्यामुळे ॲप्स वापरणं अत्यंत गरजेचं आहे.
म्हणजे या सिस्टीम हा घरगुती तुम्ही याच्यातून जाणीव करून घेऊ शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं की बहुतांश तरुण असतील, लहान मुलं असतील, शालेय किंवा प्रौढसुद्धा आता की हेडफोन घालतात, म्हणजे बाहेरच्यांना आवाज जाणार नाही असा हेडफोन घालतात.
हं.
त्यांना काय वाटतं की किती असणार आहे डेसिबल, एकदम छोटा तर आवाज आहे, बाजूच्याला आवाज जात नाही, तर त्याचाही परिणाम होतो का?
हं, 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 हं. अगदी निश्चित.
कारण ते डेसिबल तर फार कमी असतं.
हो. आता म्युझिक इंड्युस्ड हिअरिंग लॉस हा नवीन प्रकार आमच्या अभ्यासक्रमात समावेश झालाय की काही ठराविक लहरींमध्येच दोष निर्माण होतो.
हम्म. हम्म.
मग हा कोणाला होतो तर जे सतत गाणी ऐकतायत आणि एस्पेशली कान बंद म्हणजे इयरफोन्स घालून जे गाणी ऐकतायत त्यांच्यात हा जास्त दिसून येतो, कारण तुम्ही डायरेक्ट पडद्यावर आघात करताय.
हम्म. हां.
आपल्या मोबाईल्समध्ये बऱ्याचदा तुम्ही बघाल की तो व्हॉल्यूम वाढवत गेला की एक रिमाइंडर मेसेज येतो की तुम्ही आता परमिसिबल पासष्ट डेसिबलच्या पुढे चाललाय.
हो हो हो. हाय पुढे गेलं. बरोबर.
तुम्ही जेव्हा जवळून ऐकताय तर तुम्ही ॲक्च्युली तीस पस्तीस डेसिबललाच ऐकायला पाहिजे.
हम्म, हम्म.
साठ पासष्ट ही खूप जास्त पातळी झाली कानातल्या कानात घालून ऐकण्यासाठी.
हम्म.
पण लोक ऐंशी नव्वदला नेतात का, तर मला मजा येते.
हम्म.
म्हणजे जर मी शेजारी बसून तुमचा आवाज मला येतोय तर तो तुमच्या कानासाठी घातक आहे.
का
तर ते सग जाणीवपूर्वक कमी आवाजात ऐकायची सवय लावून घेणं ही आता पुढची गरज आहे.
याच्यामुळं बरोबर, याच्यामुळे धोका काय काय उद्भवतो?
कानाचे पडदे फाटू शकतात, लवकर श्रवण दोष येतोय आणि पूर्ण कानाची झीज झाल्यामुळे श्रवण यंत्रांची पण तेवढीशी मदत होत नाही, कारण आतल्या ज्या पेशी आहेत त्या झिजून जातात.
हम्म. हम्म.
छोट्या छोट्या पेशी आहेत, त्याच्यावर केस आहेत आणि आवाज येऊन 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 त्याचा वापर होऊन ते झिजून जातात.
हम्म.
त्या पुनरुज्जीवित नाही करतायत. तर त्यामुळे मग श्रवण यंत्र पण तितकं मदत नाही करू शकत जे आपलं नैसर्गिक कान करतो.
नाही, खरंच.
तर त्यामुळे अवयव तुमचा आहे, सांभाळायचा पण तुम्हीच आहे.
आपल्या शरीराच्या सर्वात नाजूक अवयवांपैकी डोळे असतील, आपलं श्वसनाचं असेल आणि कान यांची तितकी आपण काळजी घ्यायला पाहिजे जितकं आपण घेत नाही.
पाहिजे.
मे बी आपल्या धाग धावत्या किंवा स्पीडच्या या जगामध्ये, जीवनाच्या या पद्धतीमध्ये आपण ते सहसा दुर्लक्षित करतो, परंतु हे फार महत्त्वाचे मुद्दे आहेत.
दुर्लक्ष करतो.
घरगुती ध्वनी प्रदूषणामुळं मुलं आणि वयोवृद्धांवरती नेमका काय परिणाम होतो?
झोप हो, झोपेच्या समस्या बऱ्याचदा दिसतात.
घरगुती. हं.
अ, अ, एखादा आजारी व्यक्ती आहे, पण मी आज त्यांच्यासाठी रोजा काढली आहे आणि मी टी व्ही बघत बसले आहे कारण माझं काम झालेलं आहे.
हं, हं, हं. हं.
तर ह्याचा नकळत त्यांच्या रिकव्हरीवर परिणाम आहे. छोटी बाळं, तान्ही बाळं घरात आहेत, तर त्यांना जर सतत आवाजाच्या आपण अ, वातावरणामध्ये ठेवलं तर त्यांचा मेंदूचा विकास होताना जे शांतपणे शब्दाचे ठसे उमटायला हवेत किंवा लॉंग टर्म मेमरी म्हणतो आपण, ही दीर्घ स्मरणशक्ती आहे, तिचा विकासामध्ये बाधा होताना दिसते.
हं.
त्यामुळे लवकर विस्मरण होणं, अ, अभ्यासामध्ये अत्यंत अडथळे येणं, चिडचिडेपणा, सतत इरिटेबल असतात की जरा काही बोललं की फिसकारतात, असं जेव्हा दिसतं तेव्हा ध्वनी प्रदूषण आहे का हे तपासणं आवश्यक आहे की का त्यांची अ, मानसिक स्थिरता कमी होऊन चिडचिडेपणा का वाढलेला आहे.
हं. हं. आजकाल हे लक्षण फार कॉमन झालंय. म्हणजे कुठेही आपण आजूबाजूला जरी गेलो, गाडी जरी काढली तरी कोणीतरी कुठेतरी ओरडताना दिसतो किंवा तो चिडलेला पद्धतीने हॉर्न वाजवत असतो.
हम्म, हम्म.
चिडचिडीपणा फार अ, वेगानं एक्स्ट्रीम एक्स्ट्रीमपणे रिॲक्ट होणं ही पद्धत खूप वाढली आणि त्याच्या पाठीमागं हेही एक रिझन असू शकतं.
वाढ हो हो महत्वाचं कॉन्ट्रीब्युटिंग रिझन.
कारण ज्या गोंगाटात आपण राहतोय, ज्या ध्वनी प्रदूषणामध्ये आपण राहतोय, आपल्याला ती नकळतपणे सवय होऊन गेले. म्हणजे शांतता जर आली तर आपल्या कानात कुठेतरी किंग वाजायला सुरू होतं. इतकी आपण शांततेपासून लांब गेलोय. हे खरंच लक्ष देण्याची गरज आहे, कारण खूप लोक आजकाल योगाच्या पद्धती अवलंबतात, ध्यानधारणा करून वेगवेगळ्या जीवनाचा आनंद घ्यायचा प्रयत्न करतात, परंतु ही जी मूळ गोष्ट आहे की ह्या आपला जो पिंड आहे तो शांततेचा, तो आपण विसरतोय आणि नकळतपणे गोंगाटाची सवय लागते.
लांब गेलं. खरं.
घरगुती उपकरणांच्या पासून होणाऱ्या ध्वनी प्रदूषण आणि त्याचा आपल्या आरोग्यावरती होणारा परिणाम आपण थोडक्यात अ, जाणून घेतोय. त्याच्यातला पुढला प्रश्न असा आहे की सतत कानात हेडफोन घालून आवाज ऐकण्याचा दुष्परिणाम तर आपण पाहिलेतच, त्याची लक्षणं पण पाहिलेत, परंतु इलेक्ट्रॉनिक्स गॅजेट्स आणि उपकरणामुळे होणाऱ्या ध्वनी प्रदूषणाची मर्यादा घरातली किती असायला पाहिजे?
साठ डेसिबल, त्याच्यापेक्षा नाही.
त्याच्यावरती
नाही, कारण आपलं घर तुलनेत शांत असतं.
हं.
सा- मी तुम्हाला अ, सोपी उदाहरणं देईन की रात्रीचं जी नीरव शांतता आहे ती साधारण तीस ते पस्तीस डेसिबल असते.
हं. हं.
आपलं ऐकणं आहे ते शून्य ते वीस डेसिबल. कुजबुजलं, अगदी हळू जे कुजबुजतो ते पण साधारण तीस पस्तीस डेसिबल आहे.
हं.
दिवसा परमिसिबल लेवल ही साठ डेसिबल आहे. जे आपण आत्ता संभाषण करतोय हे साठ डेसिबलच्या आसपास आहे. आणि जेव्हा आपण ओरडतो वगैरे तेव्हा पंच्याहत्तर आणि मोठी म्युझिक ऐंशीच्या पुढे जातं.
हं, हं, हं.
त्यामुळे शक्यतो घरामध्ये चाळीस ते साठ ही परमिसिबल लेवल तुम्ही ठेवली पाहिजे.
याच रेंजमध्ये असतो.
आणि कधी म्हणजे गाणी ऐकताना असो, टी व्ही बघताना असो किंवा फोनच्या रिंग्स पण घरामध्ये तुम्ही कमी करून ठेवू शकता जर, कारण बऱ्याचदा असं आहे की खूप जास्त जोरात असतात.
त्या तर आता मोठ्यानं ठेवतात एकदम, म्हणजे पलीकडल्या दोन घरामध्ये आवाज झाला म्हणजे इथं फोन आला, इतक्या मोठ्या ह्याच्यात ठेवतात.
हां. हम्म.
याच्यातनं हेही एक संदेश जातो की आजूबाजूला ज्यावेळी मोठ्या साऊंड सिस्टीम लावलेल्या असतात एखाद्याच्या घरामध्ये, तर त्याचा परिणाम आपल्यावरती जास्त होण्याऐवजी त्याच्यावरती पहिला होत असतो.
हो,
त्यांना जाऊन आपण आवाज माझ्यासाठी कमी करू नको बाबा, तुझ्यासाठी कर, हे आपण सांगायला पाहिजे किंवा त्यांना तिची जाणीव करून द्यायला पाहिजे.
तुझ्यासाठी कर, जाणीव करून
त्यांच्याच आरोग्यावरती त्याचा मोठा परिणाम होणार आहे.
परिणाम.
पुढचा प्रश्न असा आहे की घरगुती पातळीवर आवाज कमी करण्यासाठी कोणते उपाय करायला पाहिजे?
जर तुम्ही जिथे प्रदूषण आहे अशा भागात राहत असाल तर खिडक्यांना जाड पडदे लावणं, नंतर घरामध्ये जाडसर सतरंजी किंवा गालीचे टाईप असणं की ज्याच्यामुळे व्हायब्रेशन्स कमी येतात, ॲब्सॉर्ब होतात.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. बर, हां. ॲब्सॉर्ब होतात. हम्म.
आता उदाहरणार्थ आपल्या या स्टुडिओमध्ये बघा, रिव्हर्बरेशन म्हणजे प्रतिध्वनीचं प्रमाण कमी ठेवलेलं असतं, कारण जाणारे आवाज सगळे शोषले जातात.
कमी आहे, ॲब्सॉर्ब होतं. हम्म, हम्म.
तर ह्या सगळ्यामुळे किंवा जेव्हा तुम्हाला एन्जॉय करायचं आहे, आवाज मोठा हवा आहे, तुम्ही खिडक्या बंद करा आणि आतमध्ये तुम्ही मोठा आवाज करा, जेणेकरून तो इतरांना त्रासदायक होणार नाही.
बरोबर.
तर जेवढा तुम्ही बंद कराल घर तेवढं आवाज बाहेरचे कमी येणं आणि आतले बाहेर जाणं हे होतं.
हम्म.
आणि इक्विपमेंट्सच्या व्हॉल्यूम कंट्रोलला अगदी अलगदपणे हाताळायला शिकणं, कारण बऱ्याचदा आपण टक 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 फोन घेतला तरी पटापटापटा आवाज वाढवतो, गरकन व्हॉल्यूम कंट्रोल वाढवतो.
हां. मोठ्याने करतो,
तर ते त्याची पातळी नियंत्रित करता बाबत जागरूक राहणं.
कारण या गोष्टीकडे तितक्या गंभीरतेनं आपण सर्वांनी किंवा आमच्यासारख्याने तरी कधी जास्त बघितलेलं नाही.
बघत नाही, बघितलेलं नाही.
म्हणूनच हा शेवटचा माझा प्रश्न आहे की NoisePollution या सा याचा सायलेंट आणि घातक परिणाम समाजानं किती गांभीर्याने घ्यायला पाहिजे आणि तो किती गंभीर असतो?
मी जसं म्हटलं की खरं तर खूप सोपं आहे, तर सगळे मिळून का नाही आपण ह्याच्यावर करत?
हां.
तर त्यामुळे ध्वनी प्रदूषणावर काम करणं हे सोपं गोष्ट आहे, पहिलं पाऊल उचलणं गरजेचं आहे. पण ध्वनी हा तुम्ही बघाल तर आपण म्हणतो की ध्यानधारणा करा, ओंकार करा किंवा म्युझिक थेरपी घ्या, त्याचा आपल्या शरीरावर सतत परिणाम होत असतो.
हम्म, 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 हम्म.
त्यामुळे ध्वनी थेरपी, आपण सोनोग्राफी करतो, आवाज देऊनच फोटो घेतले तर फक्त उच्च तार तारकता असतात, तर त्यामुळे ध्वनीचा आपल्या पदोपदी परिणाम होत असतो आणि त्यामुळे ही अत्यंत गंभीरपणे घ्यायची गोष्ट आहे. म्हणजे हे जितकं दिसतं तितकं सोपं नाही आहे, तर त्यामुळे
नाही, खरंच. थोडक्यात का असे ना, आपल्याला याच्यातली महत्त्वाचे मुद्दे घरगुती उपकरणांच्या मुळे सुद्धा इतका मोठा परिणाम आपल्या आपल्या सर्वांच्याच कुटुंबाच्या, लहान मुलांच्या, प्रौढांच्या, वयोवृद्ध लोकांच्या आरोग्यावरती होत असतो.
होऊ शकतो.
खूप वेळेला आपण असं म्हणतो की अरे नाही, त्या गोंगाटामुळे थोडं ऐकायचं कमी आलं असेल, ठीक आहे उद्या कव्हर होऊन जाईल, किंवा ठीक आहे आज मी त्याच्यात नावले म्हणून थोडं कानात घुई वाजते, परंतु त्याचा परिणाम आपल्या शरीरातल्या सिक्रेशन्स वेगवेगळ्यावरती होतोच होतो, आपल्या स्वभावावरती होतो.
आपल्या आरोग्याच्या इतर गोष्टींच्यावरती सुद्धा फार मोठा होत असतो. फक्त कान या अवयवावरती नाही तर सर्व शरीरावरती होतो. हा फार गंभीरपणे विचार करण्याचा मुद्दा आहे. मी दर्शकांना पुन्हा तेच आव्हान करेन की बाबा हा मुद्दा फक्त ऐकून आपण फार मनोरंजन म्हणून सोडून ज्या, ज्या पद्धतीने दे-, देतो इतका देऊ नये. आवश्यक असल्यास हा व्हिडिओ त्यासाठी शेअर करा की हा मुद्दा सर्वांच्यापर्यंत पोहोचू देत. जसं वायू प्रदूषणासाठी, जलप्रदूषणासाठी, निसर्गासाठी काम करणारे काही लोक आहेत, तसंच ध्वनी प्रदूषणावरती मॅडमांचं फार मोठं काम आहे. त्याचसाठी त्यांना समाजातले काही मोठे प्रतिष्ठित पुरस्कारही मिळालेले आहेत. फक्त स्पीच थेरपिस्ट किंवा आपण जसं म्हटलो की श्रवण, अ, तज्ज्ञ म्हणून काम नाही आहे, तर त्याबरोबर हे होऊ नये यासाठी फार मोठं काम आहे. आपण सर्वांनी जबाबदारी म्हणून तेही आपण करायला पाहिजे. खरंच फार थोडक्यात का असेना आपल्याला फार छान माहिती मिळाली. पुन्हा एकदा आपले आभार.
धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.